पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Lok Sabha निवडणुकीनंतर सर्वांचं लक्ष विधानसभा निवडणुकीकडे लागलं असून प्रत्येक पक्षातील इच्छुक सक्रिय झालेत. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात देखील निवडणूक लढवण्यासाठी प्रत्येक पक्षात अनेक जण इच्छुक आहेत. अशातच भारतीय जनता पक्षाचे कल्याण पश्चिम शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक वरुण पाटील यांनी देखील कल्याण पश्चिम विधानसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. वरुण पाटील यांनी कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह टिटवाळा महागणपतीचं दर्शन घेऊन एक प्रकारे विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा श्रीगणेशा केलाय. या ठिकाणी वरुण पाटील यांनी उपस्थित भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी, नागरिकांशी संवाद साधला. यावेळी भाजपाचे रितेश फडके, कुणाल गायकवाड, हेमंत परांजपे, संदीप जाधव, सागर भालेकर, सुधीर वायले, मयूर अष्टेकर, अजय पवार व इतर पदाधिकारी उपस्थित होते.